जय महाराष्ट्र, जय श्री कृष्ण. मी मराठी, हिंदी कोणत्याही लँग्वेजमध्ये बोलू शकतो, पण लहान मुलांच्या दृष्टीने मी मराठीत बोलणं सोयीस्कर समजतो. मला वाटतं बहुतेकांना पुण्यात सगळ्यांना मराठीचा काही इश्यू नाही असं मी समजून माझं एक छोटंसं जे काही मला त्यांनी संधी दिली ते आपल्या सर्वांसमोर प्रदर्शित करत आहेत. स्टेजवरील मान्यवर मित्र माझे क्षीरसागर सर, त्याने वेळेत वेळ काढून मुंबईहून आलात. संगमनेरचे माझे जीवन कष्टाचे मित्र दिलीपराव शिंदे, भरतजी गीते साहेब, नाईक सर, या संस्थेचे मानधने नवनीतजी मानधने, दुर्गेशजी चांडक, स्टेजच्या समोर आमच्या क्लीन सायन्स अँड कंपनीचे आमचे ॲडमिनिस्ट्रेशनचे थोरात, अभंग कुलकर्णी, आमचे CSRचे सर्व राव सर, अहिरराव सर, आमच्या HRच्या मॅडम मुबिना, आमचे संगमनेरचे मित्र, सर्व संगमनेरचे हजर आपले समाजाचे सर्व लोक आणि निरंजन सेवाभावी संस्थेचे जे सभासद आहेत, सभासद किंवा त्यातल्या त्यात जयजी कासट, jayeshkasat, मी त्याला माझ्या भाच्यासारखंच मानतो. खूप प्रेम करतो तो, खूप कामात खूप सिन्सिअर. एखाद्या वस्तूचा फॉलोअप करायचा असेल ते जयेशकडनं शिकायला पाहिजे. कोणतेही काम सांगू त्याला, म्हणजे जरुरी नाही की निरंजनचं काम आहे, माझं काही वेगळं काही काम असेल, मला समजा गणपतीच्या ह्या गडबडीत दगडू हलवाई गणपतीचं दर्शन आमच्या फॅमिलीला करायचं असेल, फक्त त्याला फोन करायचा सकाळी 5 वाजता, 4 वाजता, कोणत्याही वेळेला हजर आणि नाईसली अरेंज. म्हणजे मला कोणाला तसे माझे पॉलिटिकल बऱ्यापैकी आहेत, कलेक्टर साहेब आहेत, माझे सगळे संबंध सगळ्यांचे चांगले आहेत, पण कसं आहे की अर्ध्या रात्री मी कोणत्याही क्षणी जयेशला कोणतंही काम सांगितलं आणि ते झालं नाही असं कधी आसमान झालेलं नाही. त्या जयेशचं मला तर 3 ते 4 वर्षापासून माझा संबंध आलेला आहे. त्याच्या त्या कामाची प्रचिती तुम्हा सगळ्यांना दिसलं ते त्याच्या कार्यक्रमावरून त्याची जी मित्रमंडळी, मला वाटतं 50-55 सभासद असायला पाहिजे असा माझा अंदाज आहे. त्या सगळ्यांचं कामाची जी नियोजन, सिस्टमॅटिकपणा, मागच्याही कार्यक्रमाला पाहिला, मागच्या एका दौंडच्या कार्यक्रमाला पण त्यांनी ते कार्यक्रम केलं. मी त्याला विनंती केली की मला आमचं युनिट दौंड तालुक्यात आहे, तर मला हा जो कार्यक्रम तू करतोय तो मला दौंड तालुक्यात करावा. त्यांनी जवळजवळ महिनाभर त्याच्यावर वर्किंग केलं. त्याच्या त्या पूर्ण टीमनी प्रत्येक शाळेला भेटून त्यातले विद्यार्थी सिलेक्ट केले. मला वाटतं आपण तिथं त्यावेळा मागच्या वर्षी काहीतरी 2000 किटचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. मी त्या कार्यक्रमात हजर राहू शकलो नाही, माझा पुतण्या होता त्या कार्यक्रमाला, आमचे इव्हन क्लीन सायन्सचे स्टाफ पण होते. सुंदर कार्यक्रम, सगळ्यांनी खूप कौतुक केलं त्या कार्यक्रमाचं. याच्यावरून मी हे एक सांगू इच्छितो की जर एखादं काम करायचं असेल आणि मनापासून जर इच्छा असेल तर काही अवघड नाही आहे. आणि निरंजन संस्थेच्या माध्यमातून मी माझ्या लक्षात आलं की सामाजिक काम करायला पैशाचं पाठबळ लागतंच, पण काम करणं फार महत्त्वाचं आहे. काम आजकाल काय झालं आहे, काम करणारे व्यक्तिमत्व, व्यक्ती काम नको आहे लोकांना. काम न करता होत असेल तर लोकांची पैसे खर्च करायची तयारी असते, परंतु मनापासून काम करणं हे फार महत्त्वाचं असतं. मनापासून काम केलं तरच काम सक्सेसफुल होतं. या मताचं मी आहे, आपण सर्वजण असालच. त्यामुळे या निरंजन संस्थेला मी 3-4 वर्षापासून जोडलेलो आहे. क्लिन सायन्स, जोपर्यंत मी क्लीन सायन्समध्ये आहे जोपर्यंत क्लिन सायन्स आहे, इव्हन माझा फॅमिली ट्रस्ट पण आहे, मी त्यांना तो शब्द दिलेला आहे की अशा सगळ्या चांगल्या कार्यक्रमाला या माझ्या दोन्ही संस्था आपल्याबरोबर नेहमी आपल्यासोबत राहतील एवढी मी ख्याती देतो. आणि हे सांगू इच्छितो की अशा संस्था जर नवीन नवीन झाल्या, त्यात म्हणजे तरुण मुलांनी, आजकालच्या तरुण मुलांना काय होतं की काम, श्रम नको आहे, श्रम न करता बेनिफिट काय देऊ शकतो, काय करू शकतो, तर यांचा आदर्श लोकांनी घ्यावा एवढंच मी सांगू इच्छितो. क्लीन सायन्सबद्दल मी एवढीच माहिती देऊ शकतो की 2006 साली आम्ही ती कंपनी चालू केली कुरकुंभमध्ये. म्हणजे अशक्य नाही आहे कोणती गोष्ट. म्हणजे माझं वय होतं काहीतरी 50-51, माझ्या भावाचं वय होतं 53. या वयातसुद्धा आम्ही ती इंडस्ट्री चालू केली. आणि मला वाटतं ह्या 20 वर्षात 2006 ते 19 20 वर्ष चालू होईल, या 20 वर्षात आम्ही चांगली काही प्रगती केली की आम्ही आज लिस्टिंग झालेलो आहोत. आमच्या शेअरचा भाव 1400-1500 रुपये आहे, 1 रुपयाचा शेअर 1400-1500 आहे. म्हणजे एवढंच सांगायचं आहे की काम केलं, कष्ट केलं, म्हणजे आम्ही फक्त आमच्या मनात एकच असतं की 24 तास काम म्हणजे काम. घरी आलो की आम्ही घरच्यासारखे असतो. एकदा कंपनीत गेलो, माझ्या सगळ्या स्टाफनं सगळ्यांना माहिती की एकदा काम कंपनीत गेल्यावर मग दुसरं काही नाही, कंपनी एक कंपनी. माझं हेच सर्व तरुण मुलांना सगळ्यांना हेच इच्छितो, छोटे मुलं आहेत, पण आत्तापासून त्यांच्या डोक्यात जर बिंबवलं गेलं की नुसता अभ्यास ठीक आहे, पहिलं येणं, दुसरं येणं, तिसरं येणं हे काही फार महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे, अभ्यास करायला पाहिजे, पण आता काय की एवढ्या ॲव्हेन्यूज तुम्हाला झाल्या, म्हणजे आमच्या काळात त्या ॲव्हेन्यू नव्हत्या. स्किल डेव्हलपमेंट, आम्ही आता एक संगमनेरला एक स्किल डेव्हलपमेंटची बिल्डिंगला आम्ही डोनेशन दिलं आहे कॉलेजला. म्हणजे तिथं हॉस्पिटॅलिटी, सॉफ्टवेअर असे खूप म्हणजे 10वी, 11वी, 12वी केलेल्या मुलांना असे कोर्सेस सुरू झालेले आहेत. आपले जे माननीय पंतप्रधान मोदीजींची ही आयडिया आहे की स्किल डेव्हलपमेंट म्हणजे असे जे मुलं आहेत की जे शिकू शकत नाही किंवा त्यांना शिकायचं इंटरेस्ट नसतो. काय काही मुलांना असं असतं की त्यांना काहीतरी वेगळंच काहीतरी स्किल असतं त्यांच्यात, तर त्यामुळे त्यांच्याकरता काहीतरी व्यवस्था केली गेली पाहिजे. नाही तर मग काय होतं, ते किन्नर होतात, ड्रायव्हर होतात, काहीतरी वेगळंच काम करतात. हा एक फार मोठा महत्त्वाचा मोदी सरकारच्या कालखंडात हा एक चांगला कार्यक्रम सुरू झालेला आहे. हे संगमनेरला आम्ही ज्या काही संस्थेला डोनेशन दिलं तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी एक हॉस्पिटॅलिटी कोर्स चालू केला, एक प्रिंटिंगचा कोर्स चालू केला, एक सॉफ्टवेअरचा चालू केला. म्हणजे हॉस्पिटॅलिटी त्यांनी जे काही आपण आता वेटर म्हणतो त्याला, पण त्याच्यात ते जे काही त्यांचं म्हणणं आहे की आमचे काही विद्यार्थी परदेशात गेले म्हणे, त्यांना आम्ही फंडिंग केलं जायला, आणि आज अशी परिस्थिती की त्यांना आज 50,000, 1 लाख इतका पगार आहे तिथे. म्हणजे माझं म्हणायचं एकच म्हणणं आहे की जरुरी नाही की आपण चार्टर्ड अकाउंटंट व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे. ठीक आहे, जो कोणी होईल ते तर चांगलंच आहे, त्यात काय डाऊट नाही आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त जो काही मेड अडकेल त्यांनी ह्या स्किल डेव्हलपमेंट कोर्समध्ये जरूर भाग घ्यावा, जरूर जावं. काय फार अवघड नाही, 2 का 3 वर्षाचा असतो, 1 वर्षाचे पण कोर्स आहेत. त्यामुळे शिक्षणात त्यांनी मागं राहू नये. कोणती गोष्ट आणि कोणत्याही गोष्टी लाज वाटली नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखादं काम करायचं असेल तर मनापासून करायचं, त्याच्यात कमीपणा मानला नाही पाहिजे. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंट हा जो काही जी काही संस्था असो म्हणजे व्यवस्थापन गव्हर्नमेंटने चालू केलं त्यात आपण भाग घ्यावा. ज्या काही विद्यार्थ्यांना त्याच्यात लहान मुलांच्या दृष्टीने त्यांना एक उद्देश आणि काही टार्गेट आपल्या डोक्यात ठेवलं पाहिजे मुलांनी. छोट्या मुलांना मी एकच सांगू इच्छितो, त्यांनी आत्तापासूनच काहीतरी मला काय करायचं आहे. आता काय झालं की मुलं स्वावलंबी झाले, त्यांना आईवडिलांचं प्रेशर नको आहे. अरे माझं म्हणणं आहे आईवडिलांसुद्धा आहे की त्यांनी पण त्यांना प्रेशर द्यायचं नाही की तुला डॉक्टरच झालं पाहिजे, तू इंजिनियर झाला पाहिजे. आजकाल मुलांचं काय स्वतःचं मन, स्वतःचं स्वभाव, स्वतःचं सेल्फ तयार झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःच स्वतःच्या मनाची तयारी करायची की मला काय करायचं. तो ध्येय जर ठेवलं तर काही अवघड नाही आहे.
मी सर्व विद्यार्थ्यांना, सर्व मुलांना एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वांग डेव्हलपमेंट स्वतःची करावी. आपल्याला मदत करणारे खूप आहेत, त्यामुळे त्याची काळजी करू नये. त्याची काळजी न करता स्वतःला कसं डेव्हलप करता येईल यात पूर्ण आपण लक्ष द्यावं, एवढंच मी सांगू इच्छितो. मला कार्यक्रमाला बोलवलं, कार्यक्रम इतका छान सुरेख, आमचं जे काही इंट्रोडक्शन हे ते सगळं केलं, त्याबद्दल मी त्या निरंजन संस्थेचा आभारी आहे. असाच कार्यक्रम दरवर्षी त्यांनी चांगला करावा. क्लिन सायन्स आणि माझं ट्रस्ट रामनारायणजी बुक ट्रस्ट हे आपल्या सदैव आपल्यासोबत राहील. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.